मंडळी झी मराठीवरील लाखात एक आमचा ला ला दादा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे या मालिकेत नितीश चव्हाण आणि दिशा परदेशी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत परंतु प्रकृती अस्वस्थ असल्या कारणाने दिशा परदेशीने या मालिकेतून निरोप घेतला आहे दिशाच्या जागेवर आता अभिनेत्री मृणमयी गोंधळेकर ही तुळजा हे पात्र साकारताना दिसेल डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दिशा परदेशीने काही काळ आराम करण्याचं ठरवलं असल्या कारणाने तिने या मालिकेतनं ब्रेक घेतला आहे मालिकेतनं एक्झिट घेतल्यानंतर दिशाने सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे या पोस्टमध्ये ती म्हणते मायबाप रसिक हो खूप प्रेम दिलं तुम्ही लाखात एक आमचा दादा ही माझ्यासाठी फक्त मालिका नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात खेळत बागडण्याची संधी झाली आणि काय स्वागत केलं तुम्ही माझं स्वतःच्या मुलीसारखं प्रेम केलं सुनेसारखे के लाड केले पण आता झालं असे की एका तब्येतीच्या सुरू असलेल्या अडचणींमुळे मला ही मालिका सोडावी लागत आहे पण तरी एका नव्या भूमिकेत तुमचे मनोरंजन अशी खात्री आहे माझ्यासाठी नक्की प्रार्थना करा अशी भावनिक पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे दरम्यान लाखात एक आमचा दादा या मालिकेत देशा परदेशीच्या जागेवर आता मृगमय गोंधळ येत ही तुळजा हे पात्र साकारताना दिसे तर मंडळी लाखात एक आमचा दादा या मालिकेतून तुळजा हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिशा परदेशीने प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने मालिकेतून एक्झिट घेतली असून तिच्या जागेवर आता तृणमयी गोंधळकर तुळजा हे पात्र साकारताना दिसणार आहे याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा